अंबाजोगाई तालुक्यात श्रीपतरायवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह श्रीमंत भागवत कथाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार कथाकार हबप प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी श्रीमंत भागवत कथा आयोजित केलेली आहे. या भागवत कथेला श्रीपतरायवाडी परिसरातील भाविक भक्तांची प्रचंड गर्दी या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आज श्रीपतरायवाडीमध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण यांचं आगमन झालेलं या कथेमध्ये आणि श्रीकृष्णाची छबी सुद्धा आपण सर्वांनी पाहिली आणि साक्षात कथेसोबतच महाराजांची फुगडी पण आपण पाहिली. म्हणून आपण या आनंद उत्सवानिमित्त महाराजाचे आपण काय त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी. आज श्रीपतरायवाडी या गावामध्ये गेल्या 4 दिवसापासून एक गाव वाडी वाडी राहिलं नाही तर गोकुळ झालेलं आहे. एवढा सुंदर आनंद आहे. हे नंदराजाच्या वेशात आहेत, यशोदा मैयाच्या वेशात, आणि इकडं पाळणा वगैरे आज कृष्ण जन्म त्या ठिकाणी संपन्न झाला. सगळ्या गवळणी गोपाळ अतिशय आनंदी आनंद आहे. असं वाटत नाही की आम्ही या वाडीमध्ये आहोत, असं वाटतं आम्ही वृंदावनात कुठंतरी कथा चालू आहे. एवढा सुंदर आनंद या ठिकाणी अनुभवला मिळतोय. अंबाजोगाई परिसरातील सर्वांना विनंती, अजून 3 दिवस कथा आहे, आपण सर्वांनी कथा श्रवणासाठी या. हा आनंद पुन्हा मिळणार नाही, ही विनंती. रामकृष्ण हरी. भगवान अशी सावली धरताय, बघा ना तिकडे तुम्ही, शेषान अशी सावली धरलेली आहे. कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी येत आहेत, ऐका आणि कृष्ण येऊ द्या. पाळणा वा वा वा. यशोदा मैयाकडे बाळ दिलं गेलं आणि सकाळी बातमी कळाली, माया लाला भयो लाला भयो. सगळ्या गोकुळामध्ये आनंदी आनंद आहे. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे गाणे गायला सुरुवात केली. आनंदाने सगळे नाचायला सुरुवात करतायत. भगवान कृष्ण परमात्म्याला पाहण्यासाठी अनेक गवळणी त्या ठिकाणी येत आहेत, गोपाळ त्या ठिकाणी येतात. पद्धतीनं नंद राजाच्या दारामध्ये 85 वर्ष वय नंदाचं, 85व्या वर्षी नंद राजाला मुलगा झालाय. ही बातमी सगळ्या गोकुळामध्ये पसरली आणि नंद राजाच्या दारामध्ये नंद उत्सव त्या ठिकाणी संपन्न करण्यात आला. कृष्ण जन्माला आला, मुलगा झाला, पण नंद उत्सव मोठ्या आनंदानं गोकुळामध्ये त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या आनंदात आपण सहभागी व्हायचंय, सहभागी व्हायचंय. हा, सर्वांनी सहभागी.
विचारा सर्वांनी, सर्वांनी चला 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 सर्वांनी उभं राहून नका नुसतं. चला चला सर्वांनी.
दामोदर लाल की,
इकडे इकडे.
किती सांगू मी
सांगू
हा, चला चला.
कृष्ण भगवान की जय.
मला पाळणं पाळणं. हा हो घ्या ना, पाळणं घ्या ना. पाळणं म्हणणार आहेत का कोणी? खाली बसा.
थांबा थांबा, बाळ टाकू द्या, बाळ टाकू द्या, थांबा जरा, थांबा थांबा, बाळ टाकू द्या.
आता त्यांना पाळणं म्हणू द्या, शांत बसा. म्हणा म्हणा पटकन म्हणा. मग गेलं का? अहो म्हणा ना, नाही आम्ही
जय कृष्ण जय कृष्ण जय कृष्ण हरी, निजरे बाळा भवया पालरी, निजरे बाळा भवया पालकावरी, देवकी वसुदेव देवकी वसुदेव, पुण्याच्या राशी पुण्याच्या राशी, कृष्णदेव जन्मले श्रावण मासी मासी, श्रावण मासीचा श्रावण मासी, पालकावरी.
भागवता आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनी परम भक्तीने नाना परीने गायले हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. वेद करू ते मधुर फळ, स्वादुर सेवे स्वर, आत्मा राम सकळ, सेवनी झाले जन सुळ. महापरिमणी आली अवनी, हरणी शास्त्र पुराणे मुकुटमध्ये
सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता देवाचा तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा, वदवेना कोणाचा, रामची कीर्तन काळाचा, मेवा संताचा.
श्रीमद् भागवत महापुराण, श्री शुकाचार्य महाराज, राधा राणी सरकार, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. बोलो राधे राधे.
आपण कृष्णाच्या आई वडिलांची भूमिका करत आहात, काय वाटतंय आपणास?
आज श्रीपतरायवाडी आमच्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी प्रकाश महाराज साठे यांच्या भागवत कथेमध्ये आज कृष्ण जन्मानिमित्त आम्हाला त्याच्यामध्ये फॅमिलीमध्ये त्यांच्या परिवारामध्ये पात्र करण्याची संधी मिळाली, हे आमचं भाग्य समजतो. आणि हे भाग्य कुणालाही मिळत नाही. काहीतरी आईवडिलांची पुण्य आहे, सर्व समाजाची पुण्य त्याला लागते, योगायोग लागतो. कसलीही कल्पना नसताना सकाळी 10 वाजता कॉल आला आणि तुम्हाला आज पात्र करायचे, पाटोदेवीतून श्रीपतरायवाडीमध्ये येऊन हे भाग्य मला लाभलं. याबद्दल मी परमेश्वराचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रकाश महाराज साठे यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि श्रीपतरायवाडी परिसरातील आमचे हा सर्व भाविक भक्त यांच्या वतीनं आलेल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. पुढील सुद्धा 2-3 दिवस कथेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि खरोखरच आज आनंदाचा सोहळा, आनंदी आनंद या ठिकाणी पाहायला मिळाला.
नाही, तुम्हाला काय वाटतंय?
गेल्या 22 तारखेपासून आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. प्रकाश महाराज साठे यांनी खूप छान अशी कथा सांगितलेली आहे आणि या कथेमध्ये या वर्षीचं नवीन नाविन्य म्हणजे की वेगवेगळे पात्र आहे त्याच्यामध्ये. या अगोदर असे पात्र आम्ही कधीही पाहिलेले नव्हते. म्हणजे वसुदेव असेल किंवा आज तर आम्ही आमचं सौभाग्य समजतो की मी फील करते की तेव्हा यशोदा मैया अशीच असेल, वृंदावन असंच असेल, या सगळ्या गोष्टी मी आज फील करते. आणि आमच्या दोघांना आम्ही खूप नशीबवान समजतो की आज कृष्णाची आई आणि बाबा व्हायचं ह्या भाग्य खूप म्हणजे क्वचित लोकांनाच लाभतं आणि महाराजांच्या मुळे आम्हाला हे आज भाग्य लाभलेले आहे. अशाच आमच्या गावातील संख्या आम्ही आणखीन वाढवण्याचा किंवा पाहुण्या रावळ्यांना कथा ऐकण्याचा सांगण्याचा प्रयत्न करू. 3 दिवसामध्ये जसं गेल्या 3 दिवसापासून पाहतोय तसं पुढे पण खूप छान पद्धतीनं कथा ऐकण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष म्हणजे महाराजांचं नाव मला माहित नाही, मनोहर महाराज 3 दिवसापासून पाहते मी त्यांना की त्यांची एवढं वेळेत टायमिंग मध्ये मॅनेजमेंट कसं असावं यांच्याकडून शिकावं, कारण इथं जेव्हा पात्र पाहिजे तेव्हा ऑलरेडी त्यांची तयारी त्या ठिकाणी असते. आणि आज तर खूप छान पद्धतीने मी त्यांच्या 2 दिवसापासून मागे की महाराज मला आणि माझ्या मिस्टरांना कृष्णाचे आई बाबा व्हायचंय आणि ती संधी मला या दोन्ही महाराजांनी सगळ्या टीमनं उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने, आमच्या गावकऱ्यांच्या वतीने सर्व महाराजांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. Thank you.
Prakash Maharaj Sathe यांच्या कथेमध्ये जे पात्र असतात, जे झाकी असतात, ते झाकी निर्माण करण्याचं काम महाराज मनोहर महाराज हे करतायत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. महाराज, तुमचं पूर्ण परिचय द्या.
माझं नाव मनोहर महाराज पाटील, धुळे. मी बाबांच्या सोबत असतो. प्रकाश महाराज साठे यांच्या माध्यमाने मी इथपर्यंत पोहोचतोय. त्यांची कृपा आशीर्वादाने इथपर्यंत झाकी करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी या कार्यक्रमामध्ये मला बाबांनी चालना दिलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी चालत आहे.
या ठिकाणी सरपंच पुत्र पवार साहेब आहेत. पवार सर, अनेक ठिकाणी मला म्हणजे आम्हाला चॅनलच्या माध्यमातून पत्रकारिता करत असताना कथाकारांच्या खूप ऐकण्याचा संधी मिळते, परंतु आपल्या गावात श्रीपतरायवाडीमध्ये आज कृष्ण जन्मोत्सवात स्वतः कथाकार महाराज स्वतः खाली उतरून फुगडीचा आनंद घेतला त्यांनी, काय वाटतं तुम्हाला?
ना भूतो न भविष्य ते घडलेलं आहे. आजपर्यंत कधीच श्रीपतरायवाडीला अशी कथा झाली नव्हती. पुढं होईल अजून तर काही सांगता येत नाही, पण आत्ताची जी आहे पहिल्यांदाच आहे.
आपण पहिल्यांदा पाहिलं, मी साठे महाराजांना पहिल्यांदा पाहिलं की कथा सोडून आपली आनंद व्यक्त करण्यासाठी कृष्ण जन्मोत्सवात त्यांनी सहभाग घेतला.
हो ना, आजपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं ते आज श्रीपतरायवाडीमध्ये पाहायला मिळालं.
आता पुढचं नियोजन कसं आहे आता सध्याचं?
पुढील आणखी ह्याच उत्सवात, ह्याच आनंदात वातावरणात इथून पुढे 4 दिवस आणखी हे राहणार आहे. भव्य असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. परत एकदा सर्व पंचक्रोशीतील विनंती लोकांना करण्यात येते की या पुढील 3 दिवसामध्येही सर्व भाविकांनी, सर्व परिसरातील लोकांनी या कार्यक्रमात अवश्य लाभ घ्यावा आणि आमचा आनंद द्विगुणित करावा, ही सर्व जनतेस विनंती, कळकळीची विनंती आहे.
एक माझं भाग्य समजतो की माझ्या छोट्याशा गावात साठे महाराजांना कथा करा असं मी विनंती केली आणि त्या माझ्या विनंतीला मान देऊन महाराजांनी छोट्याशा गावात कमी लोकसंख्या असताना सुद्धा पहिल्यांदाच कथा करत आहेत. हे आमचं भाग्य आहे.
इथून पुढे आता राहिलेली कथा सुद्धा उर्वरित कथा अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. आता वरची वरची
उत्साह वाढत चालेल वरच्यावर, हां, लोकसंख्या पण वाढत चालली, उत्साह वाढत चालेल.
भाविकांना काय आवाहन करावं?
भाविकांनी उत्साह म्हणजे उत्साहात भाग घ्यावा, दररोज दररोज अशीच वाढ होत जावी आणि कथा संपल्याच्या नंतर महाप्रसाद होतो, महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
उद्याच गुरु काकाचं एक
हां, उद्याच्याला हां यांना द्या आता, बरोबर.
उद्या 26/4/2025 रोजी गोरोबा काकाची जयंती पुण्यतिथी असल्यामुळं हबप बाबा महाराज कदम यांचं गादवडकर यांचं दुपारी 11 ते 1 या वेळेत कीर्तन होणार आहे व त्यानंतर महाप्रसाद होणार आहे व संध्याकाळी स्वर भास्कर महाराष्ट्र प्रसिद्ध हबप श्यामसुंदर महाराज ढवळे यांचं पण कीर्तन होणार आहे 9 ते 11. तरी परिसरातील
आजचं मी सांगा.
सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा. तसेच आज 25/4/2025 रोजी हरिभक्त परायण प्रतीक्षाताई जाधव शिर्डीकर यांचं पण संध्याकाळी उत्तम प्रकारचं अतिशय उत्तम प्रसिद्ध उत्तम प्रकारचं कीर्तन 9 ते 11 मध्ये आहे, तरी भाविकांनी याचा पण लाभ घ्यावा.
श्रीपतरायवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह श्रीमंत भागवत कथा जोरदार चालू आहे. या ठिकाणी भाविकाची प्रचंड गर्दी निर्माण झालेली आहे आणि कथाकार प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीतून अतिशय सुंदर कथा सादर केली जात असल्यामुळं या ठिकाणी महिला भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आज श्रीकृष्ण कथेमधला श्रीकृष्ण जन्माचं आगमन झालेलं आहे, कथा इथपर्यंत पोहोचली, पण आज श्रीकृष्ण जन्माच्या उत्सवात असंख्य महिलांनी या ठिकाणी खूप आनंद घेतला, फुगडी घेतली, फुगडी खेळली, गुलाल उधळला. काय वाटतंय मॅडम तुम्हाला?
मला आनंद वाटतंय. मला असं वाटतं की आमच्या गावामध्ये सप्ताह खूप खूपच छान झाला. सगळे कार्यकर्ते, भजनी मंडळ, महिला परिवार, आमचे पुरुष मंडळ, बाल गोपाल असे छान आनंद लुटून घेतला आमच्या गावामध्ये. मला खूप खूप आनंद वाटतं. माझं असं म्हणणं आहे की मी एक छोटासा इथं अभंग म्हणून दाखवावा.
म्हणा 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 हा म्हणा.
गवळणा सांगती गवळणीला, गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. गवळणा सांगती गवळणीला, गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. एक धाविती एकी पुढे, ताटी वाटी ते सुंठवडे. एक धाविती एकी पुढे, ताटी वाटी ते सुंठवडे. गवळणा सांगती गवळणीला, गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
वान भरोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी, वान भरोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी. गवळणा सांगती गवळणीला, गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. सोयनीची गलबल झाली दाशी जणी हेल घाली, सोयनीची गलबल झाली दाशी जणी हेल घाली. गवळणा सांगती गवळणीला, गवळणा सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
खूप खूप छान. या ठिकाणी पुत्र झाल्याचा, यशोदेला पुत्र झाल्याचा आनंद महिलांनी घेतला. तुमच्या सगळ्याचे आभार, धन्यवाद.